श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता काय झालं, सकाळी मी व्हिडिओ केला आणि तारखेचा थोडासा घोळ झाला. उद्या आहे अकरा नोव्हेंबर आणि अकरावा महिना, असे अकरा अकरा सगळ्यात मोठे पोर्टल उद्या आपल्यासाठी ओपन होत आहे. आणि तो व्हिडिओ मी आज सकाळीच केला आणि त्या ज्या रेमेडी आहेत त्या आपल्याला उद्याच्या ह्याच्यात करायच्या आहेत, आज करू नका, उद्याच्या ह्याच्यात करायच्या आहेत. जवळजवळ सगळ्यांच्या लक्षात आले, मला कमेंट्स आले, ताई आज दहा तारीख आहे, ताई आज दहा तारीख आहे. पण काय झालं, थोडासा माझ्या डोक्याचा गोंधळ झाला सकाळी तारखेबाबत. कॅलेंडर किंवा मोबाईलमध्ये तारीख न करता डोक्यात एवढंच होतं की अकरा तारखेचा व्हिडिओ पोचवायचा आहे आणि त्यामुळे मग मी त्यामध्ये म्हटलं की व्हिडिओला थोडा उशीर झाला वगैरे, पण उलट माझ्याकडून तो महाराजांनी व्हिडिओ युनिव्हर्सनी लव वेळेत करून घेतला होता असं म्हणायला हरकत नाही. चला तर म्हणाल म्हटलं संधी मिळाली आहे तर अकरा अकराचा अजून एक तुम्हाला छान अशी रेमेडी सांगावी आणि मग व्हिडिओ करावा. तर उद्या आहे अकरा नोव्हेंबर, महिना पण अकरावा, तारीख पण अकरावी, असे अकरा अकरा पोर्टल आपल्यासाठी ओपनच आहे, ओपन होत आहे. आता अकरा अकरा पोर्टल ओपन होत आहे म्हणजे काय, तर एक अकरा अकरा किंवा अकरा अकरा हा जो लॉ ऑफ अट्रॅक्शन मधलं जे हे टायमिंग आहे, जे मॅजिकल टायमिंग आहे ना, ते खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण बघा, क्वचितच म्हणजे मी तर अकरा अकरा पाळते, मानते, त्याला पाच वर्ष होऊन गेली, पण त्या पाच वर्षातल्या साधारण एकूण एक वर्षच मला अकरा अकरा टायमिंग रात्रीचं दिसतं. ठरवून केलेलं तर नाही बरं का, पण जे आपोआप दिसतं ना मोबाईलमध्ये बघितल्या बघितल्या अकरा अकरा, ते इतकं खास असतं आपल्यासाठी दररोजचं सुद्धा, दुपारचं आणि संध्याकाळचं. त्यामुळे अकरा अकरा हे पोर्टल तर अत्यंत जबरदस्त असतं. त्यामुळे आपल्याला या दिवशीच्या केलेल्या रेमेडी किंवा दररोज अकरा वाजून अकरा मिनिटांनी केलेल्या रेमेडी सुद्धा खूपच छान लाभ देतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या करण्याची ती रेमेडी सांगणार आहे अकरा अकरा पोर्टलची. काय करायचं आहे तर आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे. एका पेपरावर आपल्याला आपली इच्छा एकदम पॉझिटिव्हली लिहायची आहे, एकच इच्छा. आता सकाळचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये तीन विशेष तुमच्या फुलफिल होतील असं मी सांगितलेलं आहे. मात्र आत्ताची जी रेमेडी आहे त्यामध्ये फक्त एकच तुमची इच्छा फुलफिल होणार आहे, म्हणजे पूर्ण होणार आहे. सगळ्यात आधी ह्या हे कोणतेही उपाय करताना लॉ ऑफ अट्रॅक्शन असू दे किंवा अदर डेज जे मी उपाय सांगते ते असू दे, नियम एकच आहे. तुमच्या मनामध्ये ना अशी शंका कुशंका नकोय की हे खरंच असतं किंवा ह्यानं खरंच होतं, ह्यानं खरंच फरक पडतो, अशा शंका नकोय. काही लोक वस्तू घेतात, पूर्ण विश्वास टाकतात. काही लोक पहिलाच प्रश्न विचारतात किंमत विचारायच्याही आधी की किती दिवसात फरक पडतो. खरं सांगू, अशा निगेटिव्ह व्यक्तींना काहीच फरक पडत नाही, कारण देवासमोर हात जोडतो तेव्हा आपण विश्वास ठेवतो. रात्र आपल्याला काळजी असते का हो की आता सहा वाजलेत, सात वाजलेत, आता अंधार कसा पडेल, कधी पडेल, करत बसलोय का आपण कधी काळजी? नाही, कारण ते होणारच आहे, सकाळ होणारच आहे. तसा कोणतेही उपाय असतील, सेवा असतील, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रेमेडी असतील, शंभर टक्के होणार असा आपल्या आतूनच कॉन्फिडन्स आणि विश्वास पाहिजे. अशा वेळेस ते होतं म्हणजे होतंच. तर उद्या आपल्याला एका पेपरवर आपली इच्छा हिरव्या पेनाने लिहायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर त्यानंतर आपल्याला तो कागद फोल्ड करायचा आहे. कागद फोल्ड करून झाल्यानंतर अकरा हिरव्या वेलदोडे आपल्याला घ्यायचे आहेत. अकरा हिरव्या वेलदोडे एक एक हातात हिरवा वेलदोडा घेऊन आपली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर त्या फोल्ड केलेल्या कागदामध्ये ते वेलदोडे ठेवायचे आहेत आणि कागद ग्रीन कलरची मेणबत्ती किंवा जी मेणबत्ती असेल ती, नसेल तर दिव्यावर आपल्याला जाळायचं आहे कागद आणि वेलदोड्या वेलदोडा आणि त्याची जी राख आहे पूर्ण ती आपल्याला वरच्या दिशेला उडवायची आहे, आपल्या बाहेरच्या ह्याच्यात जाऊन किंवा मग झाडामध्ये, कुठल्याही झाडामध्ये घालायची आहे. आणि हा केलेला उपाय पूर्णपणे विसरून जायचा आहे. तुमच्या इच्छा, एक इच्छा जबरदस्त इच्छा असेल ती पूर्ण होणारच. इच्छेचा वापर स्वतःसाठी करायचा आहे, कोणाच्या वाईटासाठी किंवा दुसऱ्यासाठी तर नाहीच नाही, वाईटासाठी तर होणारच नाही, पण कोणाच्या दुसऱ्यासाठी पण नाही, तर फक्त स्वतःबाबतची इच्छा की माझा पगार वाढला आहे, मला नोकरी लागली आहे किंवा माझा व्यवसाय चांगला चालू आहे, मला बाळ झालं आहे, म्हणजे जे काही असेल ते. तर अशा पद्धतीने उद्याचा अजून एक उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. चला तर मग आजच्या या छोट्याशा व्हिडिओला इथेच पूर्णविराम देते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.